सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजपासून सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्र महोत्सव 2025च्या आमच्या युवा महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आज मी आहे माझ्या गावात. पाठीमागे तुम्ही बघू शकता जय भवानी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ. ह्या माझ्या गावचा सुरुवातीपासून ते आतापर्यंतचा सर्व इतिहास ऐकूया माझ्याच गावचे काही कार्यकर्ते यांच्या तोंडून. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपली कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आताच एक अर्ध्या तासापूर्वी आम्ही माचनूर येथे आलो आहे आणि सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन आम्ही आता थोडं फराळ केलेली आहे. भरपूर पाऊस होता, पण ती एक अशी मजा आहे की नवरत्नाचं जे घट बसायच्या आधी जे आपण जी साफसफाई घरातली करतो त्यावेळेस वाटतं की बाबा तुळजापूरला जावंच लागतंय. आणि तुळजापूरला जाऊन आले आले एक दिवस वाटतं पुढल्या वर्षी तुळजापूरला यायला नको, पण ती एक अशी भावना निर्माण होते की 9 दिवसामध्ये नवरत्न चालू व्हायच्या आधी तुळजापूरला म्हातारा माणूस सुद्धा तरण्या माणसावानी जातोय. उत्साह भरपूर आहे. कुलस्वामिनीचा आशीर्वाद. मंडळाचा आमच्या 26व वर्ष आहे. प्रत्येक वर्षी अध्यक्ष बदलतो पौर्णिमे दिवशी. आमच्या मंडळाचे नियोजन फार चांगले आहे. 1990, 99, 1999 साली चालू झालं. सुरुवात त्यावेळेस आम्ही दुसऱ्याच्या ज्योतमध्ये जात होतो पहिलं 1999च्या आधी. त्यावेळेस अशी परगावच्या आम्हाला बाजूला टाकायचे, पळायला लावायचे भरपूर. मग त्यातले एक आपले एक उत्तम मारुती घुले आणि श्रीमंत भाऊ घुले यांनी काय केलं, आपणच एक ज्योत आपल्या गावात देवी तयार करूया या भावनेतून पहिल्यांदा कुठे तर 10 पोरं, पुन्हा 20 पोरं, आता 50 पोरं आहेत आमच्या ज्योतमध्ये. उत्साह वाढत गेला. चिचुंबे सिद्धेवाडी पासून 1 किलोमीटर आत आहे.
चिचुंबे जय भवानी नवरात्र महोत्सव चिचुंबे या गावातील ही सर्व सर्व सगळेजण आहेत. अध्यक्ष सचिन घुले आहेत. आज घटस्थापना सोमवार वार, आज तारीख आहे 29/9/2025. काल रविवारी आम्ही संध्याकाळी चिचुंबे गावातून 8 वाजता निघालो होतो तुळजापूरला.
भरपूर पाऊस होता. आई तुळजा भवानीचे दर्शन झाले, त्यातून ज्योत ज्योत पेटवून आणली. एकदम उत्तम प्रवास सुखीचा झाला. आज इथं आता आम्ही आलेलो आहे माचनूर येथे महादेवाचं मंदिर आहे इथं सिद्धेश्वराचं, तिथं दर्शन घेतलेलं आहे. एकदम आनंद वाटतंय. फराळी सगळ्यांनी मिळून काढलेला आहे. सगळी इथं लहान थोर मोठी सगळी जण आहेत. सगळ्यांच्या विचाराने हा एकदम म्हणजे आनंद उत्साहाचा आजचा दिवस आहे. मी मारुती गोले. काय ना, एकदम आनंद वाटला.
मी हरिदास भगवान कोळी, रिद्धी सिद्धी गणपतीचा सदस्य. मी सध्या आता माचनूरला माझ्या मित्रासंग आलेलो आहे. चिचुंब्याची जय भवानी नवरात्र महोत्सवाची जी मंडळी आहे संपूर्ण एक पोरं संपूर्ण एका जीवाची होती, एका ह्याच्या होती. त्यामुळं व्यवस्थित सगळं नियोजनबद्ध काम सगळ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं चिचुंब्याच्या जय भवानी उत्सव तरुण आपलं तरुण मंडळाची ही आपलं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्व चांगले आहेत. ते एवढं बोलतो मी.
काय नाही, एक नंबर आहे. सर्व काही छान झालं. फक्त ह्या वर्षी साऊंडला बंदी असल्यामुळे आमचे थोडीफार युवा सहकार्याने नाराज आहे, बाकी काही नाही. हो, उत्साह कमी झाला.
तर काय नाही का माध्यम?
दुसरं काय नाही. सोलापूर जिल्ह्यात फक्त साऊंडची बंदी आहे, बाकीच्या गावातून साऊंड हे सर्व काय आले.